नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहूया जे काही आपलं तेलगावकडील काम आहे, वडवणीपासून तेलगावकडील जे काही रेल्वेचं काम आहे ते कशा पद्धतीने चालू आहे ते आज आपण थोडक्यात असा पाहण्याचा प्रयत्न करूया. तर आपण स्टार्टिंगला आलो आहोत मित्रांनो मोरवड. वडवणीपासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर असणारे छोटंसं गाव आहे मित्रांनो मोरवड, आणि तिथं सध्याला ब्रिजचं काम चालू आहे. आपण ते पाहण्याचा प्रयत्न करूया. आपण पाहू शकता इथं ब्रिजचं जे काही काम आहे, आपल्या गावाकडे जाण्यासाठी ब्रिज आणि तिथून आपले रेल्वे खाली जाणार आहे, तिथं इथं काम चालू आहे. आणि समोर पाहू शकता की आपलं ब्रिज चालू आहे. आपण जाऊया, जवळ जाऊया आणि पाहूया तिथलं कशा पद्धतीने काम चालू आहे. तत्पूर्वी इथं पाहू शकता की इथं जमीन वगैरे लेवलिंग वगैरे करण्याचं काम चालू आहे आणि इथून ब्रिजची सुरुवात मागूनच होणार आहे. आणि असा आहे ब्रिज, जाऊया जवळ. तर पाहू शकता की दोन असे मोठाले पन्नास फुटाचे असे कॉलम उभा केले आहेत. आणि ह्याच्या खालून मित्रांनो तुम्ही समोरील बाजू पाहू शकता, ह्याच्या खालून आपली रेल्वे आहे ती जाणार आहे. ह्या बाजूला आपलं गाव आहे आणि ही वडवणीकडची बाजू आहे, त्या बाजूने आपली रेल्वे येणार आहे आणि ह्या ब्रिजच्या खालून जाणार आहे. आणि ही तेलगावकडची परळीकडची मित्रांनो बाजू आहे, इकडं पटऱ्या वगैरे टाकण्यात आल्या आहेत. जाऊया तिथेही जाऊया. आणि तत्पूर्वी हे पाहू शकता आता हे वडवणीकडचं इकडचं काम चालू आहे आणि इकडं पण पटऱ्या वगैरे टाकण्यात आल्या आहेत. काही अंतरावर पटऱ्या टाकल्या आहेत, काही अंतरावर पटऱ्या अद्याप टाकलेल्या नाही.
थोडं पुढं आलेलो आहोत आणि हे पाहू शकता माझ्या पाठीमागच्या बाजूला हे ब्रिजचं काम अद्याप वेगवान गतीने चालू आहे. इथं दोन असे कॉलम मोठाले पिलर उभा केलेले आहेत आणि ही समोरील बाजू आहे आपल्या वडवणीकडची आणि ह्या बाजूला मित्रांनो आपली तेलगावकडची, शिरसाळकडची, जी काही परळीकडची बाजू आहे ह्या बाजूला आहे माझ्या. आणि जे काय आपलं ब्रिज आहे मित्रांनो हे शंभर साधारणतः शंभर फूट उंचीचा असेल मित्रांनो. दोन्हीकडे काम अद्याप चांगल्या गतीने चालू आहे. साधारणतः मित्रांनो आपल्या ब्रिजचं काम हे दोन तीन महिन्यात होण्याची अपेक्षा आहे. सत्तर ते साठ टक्के मित्रांनो हे काम पूर्ण झालेलं आहे आणि त्या हिशोबाने काम चालू आहे आणि लवकरात लवकर हा ब्रिज चालू करण्यात यावा अशी आमची देखील इच्छा आहे, कारण की गावकऱ्यांना खूप त्रास होतो मित्रांनो वळून जाण्यासाठी. जी काही मोठ्या गाड्या आहेत मित्रांनो, फोर व्हीलर म्हणता येईल किंवा पिकअप म्हणता येईल, त्यांना जाण्यासाठी खूप अडचण. काही काम आहे मित्रांनो ब्रिजचं हे लवकरात लवकर व्हावा. जे काही आपल्या मोरवडकर वासी आहेत, गावकर वासी आहेत, त्यांच्यासाठी हे आपला पूल जो काही रोड आहे, ब्रिज आहे, ते वरदान ठरणार आहे. तर ह्या बाजूला मित्रांनो ह्याच्या पाठीमागच्या बाजूला थोड्या पटऱ्या देखील आपल्या तेलगावच्या बाजूने पडल्या आहेत, ते देखील लगेच पाहूया.
तर ही मित्रांनो बाजू पाहू शकता की हे तेलगावकडीलची बाजू आहे आणि समोर पाहू शकता की इथं ब्लॉक वगैरे असलेले आहेत आणि समोरच्या बाजूला पटऱ्या वगैरे टाकण्यात आल्या आहेत. तर जाऊया तिकडं मित्रांनो, आपण पाहूया तिथलं काय काम चालू आहे. तत्पूर्वी इथं पण जे काही आपलं काम आहे ब्रिजचं मटेरियल वगैरे येऊन पडलेलं आहे आणि काम वेगवान गतीने इथलं चालू आहे.
तर मित्रांनो आपण पुलाच्या अवघ्या शंभर ते दीडशे मीटर अंतरावर पुढे आलो आहोत. तेलगावच्या बाजूने किंवा जी परळीकडची बाजू आहे त्या बाजूला आलो आहोत. आणि ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता मित्रांनो की शंभर ते दीडशे मीटर पुलाच्या अंतरावर जे काही पटरी टाकण्याचं काम आहे ते चालू आहे किंवा ते टाकलेलं देखील आहे. आणि काही ब्लॉक्स आहेत मित्रांनो, ते शिल्लक आहेत पटरी टाकण्याचे. आणि माझ्या मागं पाहू शकता की इथं ते काही ब्लॉक रचलेले आहेत, इथं असा ब्लॉकचा ढीग रचलेला आहे जे काही पटरी खाली आपल्या टाकण्यात येते ते इथं फक्त आपलं जे काही माझ्या खाली शंभर ते दीडशे मीटर पुलाखाली जे काही पटरी टाकायचं काम आहे त्यासाठी इथं ठेवले आहेत. आणि जे काही जुनी पटरी आहे मित्रांनो ते देखील इथं आणून ठेवलेलं आहे. जसं की पुलाचं काम लवकर व्हावं, पुलाचं काम झाल्यानंतर लगेच हे काय ब्लॉकचं आणि रे रेल्वे पटरीचं काम आहे ते टाकण्याचं काम अगदी वेगवान गतीने होईल, कारण खडी तर ऑलरेडी इथं हातरण्यात आलेलीच आहे. आणि इथून ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता की ह्या बाजूला देखील आपल्या तेलगावच्या बाजूला देखील इथं भरपूर अशी पटरी हातरण्यात आलेली आहे. तर असा होता मित्रांनो आपल्या जे काही मोरवड गाव आहे, वडवणीपासून सात ते सहा किलोमीटर अंतरावरचे हे गाव आहे आणि त्या गावचा हा परिसर आणि त्या गावची आपली रेल्वे कशा पद्धतीने तेलगावकडील इथं काम चालू आहे, वडवणीकडील काम चालू आहे ते सांगण्याचा प्रयत्न. आता जाऊया मित्रांनो आपण तेलगावकडील आणखीन एका स्पॉटवर आणि पाहूया तिथील काय तिथं कसं पद्धतीने इथलं काम चालू आहे आपल्या रेल्वेचं, ते थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूया.
तर मित्रांनो स्वागत आहे आणखीन एक स्पॉट मध्ये. आता आपण आलो आहोत उपळी या छोट्याशा गावी, पाहूया इथली माहिती.
तर मित्रांनो आपण फायनली आपले जे काही तेलगावकडील काम पाहण्यासाठी आपण आलो आहोत. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे की हा सर्वात मोठा एक दोन तीन चार पाच सहा सात पिलरचा असा सर्वात मोठा ब्रिज जे काही आपल्या वडवणीकडून तेलगाव किंवा परळीकडे जाताना सर्वात मोठा ब्रिज लागतो मित्रांनो, तो ब्रिज आपण फायनली ब्रिज पाशी आलो आहोत. आणि आपल्या जो काही आपण लॉंग व्हिडिओ सर्वात मोठा जे काही आपल्या नदीवरचा पूल आपण त्याचा व्हिडिओ बनवला होता, त्यानंतरचा हा सर्वात मोठा आपल्या वडवणी पासून त्या परळीकडे जाण्यासाठी सर्वात मोठा जो काही पूल आहे मित्रांनो, त्या पुलापाशी रेल्वे पुलापाशी आपण आलो आहोत. पाहू शकता की कशा प्रकारे हा नजारा आहे. आणि आपण जे काही नदीपाशी थांबलो आहोत ते आहे आपली कुंडलिका नदी आहे मित्रांनो. आणि ह्या नदी सर्वात मोठा पूल आहे. ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता की हे उपळी हे गाव आहे आणि वडवणी तालुक्याची बाउंड्री आहे. आणि ह्या बाजूला मित्रांनो धारूर तालुक्याची तेलगाव तेलगाव जे गाव आहे ते धारूर तालुक्याची ते धारूर तालुक्याची बाउंड्री आहे. आणि ऐन बाउंड्रीच्या मधोमध असली नदी आहे, त्या नदीवरचा हा सर्वात मोठा सात पिलरचा आणि सर्वात मोठा आपल्या वडवणी ते परळीकडचा ब्रिज आहे. कशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की नदीमध्ये पाणी चालू आहे, आपला हा पूल आहे. तर पुलाच्या भोवती मित्रांनो आपण जाऊया, पुलावरती देखील जाण्याचा प्रयत्न करूया. आणि पुलाच्या बाजूला मित्रांनो ते खडी क्रेशर आहे मित्रांनो, ते देखील पुलाच्या बाजूला आहे. त्या बाजूला आपण जाऊया आणि पाहूया तिथली कशा पद्धतीने माहिती आहे. पुलाचा आढावा आपण घेण्याचा एक प्रयत्न करूया. तत्पूर्वी पाहू शकता माझ्या समोरील बाजूस सुंदर असा नजारा आहे. नदीला पाणी देखील सुंदर, पशु पक्षी देखील इथं आहेत आणि खूप सुंदर अशा वातावरणात हा पूल आहे मित्रांनो. आपण जाऊया पुलाभोवती आणि पाहूया पुलाची काय इथली माहिती आहे, गतिविधी आहे.
तर पाहू शकता की अशा प्रकारे आपला जो काही पूल आहे आपण लांबून त्याचे दृश्य कॅप्चर करत आहोत. तर वडवणी ते परळी दरम्यान सर्वात मोठा पूल आहे मित्रांनो हा. पाहू शकता की सात पिलर, ही पाहू शकता आपली कुंडलिका नदी आहे आणि ह्या नदीवर ह्या नदीवर असणारा हा सर्वात मोठा पूल. जाऊया आपण वरती मित्रांनो, पाहूया त्या पुलाची वरून कशा पद्धतीने वरून दृश्य दिसतंय, कशा प्रकारे वरून काम चालू आहे पुलाचं. जाऊया वरती आणि हे आहे वरती जाण्यासाठी मार्ग. आणि आपण ह्या बाजूने मित्रांनो आलो होतो, तिथं तिथं तुम्ही पाहू शकता मित्रांनो जे काय खडी क्रेशर आहे पुलाच्या अगदी जवळ आहे आणि इथून वरती जाण्यासाठी हा रस्ता आहे. तर जाऊया वरती आणि पाहूया वरून काय काम चालू आहे. आपला पूल आहे आणि वरती जाण्यासाठी काय स्पेसिफिक असा रस्ता इथं बनवण्यात आला नाही. जो काही पुलापाशी ब्रिज असतो मित्रांनो, शेड्या असतात, ते बनवण्यात आलेलं नाही. आणि इथं जे काय खडी आहे मित्रांनो, फक्त खडी रचून ठेवलेलं आहे. वरची माती वगैरे खाली न येण्यासाठी इथं खडी वगैरे रचून ठेवलेलं आहे. जाऊया मित्रांनो आपण वरती आणि पाहूया तिथं कशा पद्धतीने वरचं काम चालू आहे. आणि फायनली मित्रांनो आपण आलो आहोत पुलाच्या वरती. ही बाजू तुम्ही पाहू शकता, ही आपली तेलगावकडची किंवा परळीकडची बाजू आहे. आणि ही आहे मित्रांनो आपल्या वडवणीकडची बाजू, बीडकडची बाजू. तर मित्रांनो आपण फायनली वरती आलो आहोत पुलाच्या. तुम्ही पाहू शकता की माझ्या मागं जो काही पूल आहे थोडं अलीकडे सरकतो आणि तुम्ही पाहू शकता माझ्या मागं जे काही पूल आहे ती वडवणीकडची बाजू आहे. आणि पुलावर ते काय काम आहे मित्रांनो, ते काम चालू आहे. आणि ते काय पुलावरती मेन असं काम असतं मित्रांनो, जे वरी, अ, अ, सिमेंट वगैरे लेवल करण्याचं काम असतं. पहिले इथं पुलाचा आराखडा बनवण्यात येतो आणि त्यानंतर इथं सिमेंटाचं लेवल करण्यात येते, पण ते काम अद्याप इथं झालं नाही. फक्त पूल उभा करून ठेवलेला आहे आणि पुलाचं काम सध्याला थोडं स्टॉप केलं आहे. कारण तुम्हाला पहिले सांगितलं की जे काही पुढं पुलाचं काम चालू आहे आपल्या रोडचं मेन, त्यामुळे ह्या पुलाचं आणि त्या नदीच्या पाण्यामुळे पुलाचं काम थांबवण्यात आलं आहे. तर असा आपला पूल आहे. वरतून तुम्ही पाहू शकता की लोखंडी इथं जे काही लोखंडाचं काम आहे ते करून ठेवलं आहे आणि इथं सिमेंट हातरण्यात लेवलिंग करून घेण्यात येते आणि त्यानंतर पुलावर भर टाकून आपले रेल्वेची पटरी प्लॅटफॉर्म टाकण्यात येते. आणि ही बाजू तुम्ही खाली पाहू शकता की आपला जो काही इथला परिसर आहे रेल्वे पटरीचा, रेल्वे रुळाचा म्हणतो मित्रांनो म्हणता येईल, तिथं खडी वगैरे काही टाकण्यात आलेली नाही. आणि ही बाजू आहे मित्रांनो आपली तेलगावकडची, परळीकडची बाजू आहे. तर इथं खडी वगैरे काही नाही, खालचा फक्त ते नदीतला मुरुमच इथं आणून वगैरे टाकलेला आहे. आणि खडी जे काही पटरा खडी इथं काहीच अद्याप रूपे हातरण्यात आलं नाही. आणि थोडं पुढे गेलं तर आपली जी काही पटरी जागा आहे ती लेवल करून घेतली आहे, पण तिथं देखील मित्रांनो खडी वगैरे काही हातरण्यात आलेली नाही. असा होता मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. आणि इथून पुढे जे काही उर्वरित काम आहे मित्रांनो तेलगावकडचं, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू, कारण की हा व्हिडिओ जास्त लॉंग न होता तुम्ही कंटाळून न जाता, त्यामुळे आपण छोटासा व्हिडिओ बनवत आहोत. तर पुढचा व्हिडिओ आणि जे काही पुढची तेलगावकडची कामे आहेत, देंदूरकडची कामे आहेत, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.